अन्नदान केल्यानं काय घडतं? अन्नदानाचं काय महत्त्व आहे? श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दान करण्याचे खूप महत्त्व आहे. विविध वस्तूंचे विविध पद्धतीने दान दिले जाते किंवा केले जाते. दानामध्ये भूदान, अन्नदान आणि गोदान असे अनेक विविध प्रकार पडतात. या सर्व दानामध्ये अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले गेले आहे. आपल्या घासातील थोडासा घास इतरांना देणे, इतरांचाही आत्मा शांत करणे यासारखे दुसरे महापुण्य नाही किंवा दुसरे सर्वश्रेष्ठ दान नाही. अन्नदानाचे आपल्या हिंदू धर्मातील शास्त्रामध्ये खूपच वर्णन केलेलं आहे. अन्नदान केल्यानं काय होतं, अन्नदानाचं काय महत्त्व आहे याविषयी आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये खूप सुंदर वर्णन आलेलं आहे. असं म्हणतात की ज्या व्यक्ती अन्नदान करतात त्यांच्या 21 पिढ्यांचा उद्धार होतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. इतके महत्त्व अन्नदानाचे आहे की दानधर्माने कीर्ती, अहिंसेने आरोग्य आणि ब्राह्मणांची सेवा याने राज्य आणि परब्रह्म प्राप्त होते. जलदान केल्याने मनुष्याला अविनाशी कीर्ती प्राप्त होते. अन्नदान केल्याने मनुष्याला कामातून पूर्ण समाधान मिळते. अन्नदान केल्याने दानशूर व्यक्तीला जीवनातील अर्थ, काम आणि मोक्ष सर्व काही मिळते. कलियुगात कितीही दान केले म्हणजेच दान दिले तरी ते मोक्षच असते. तुलसीदासजींनी म्हटलं आहे की दानाच्या वैभवाला अंत नाही. कर्णासारखा दानकर्ता या जगात दुसरा कोणी नाही. या तिन्ही लोकांमध्ये अन्नदानासारखे सर्वश्रेष्ठ असे इतर कोणतेही करणे दान नाही. अन्नदान करणे म्हणजे वास्तविक प्राणदान करण्यासारखेच आहे. अन्नदान हे एक असे महत्त्वाचे दान आहे जेथे दाता म्हणजेच देणारा आणि भोगता म्हणजेच घेणारा दोघेही प्रत्यक्ष रूपाने संतोष होतात. तसेच इतर दानाचे फळ तात्काळ मिळत नाही. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये टाईप करायला विसरू नका.
त्याशिवाय ते अप्रत्यक्ष असते. आज जर आपण दान देण्यास समर्थ आहोत, अर्थातच आपल्याकडे दान करण्याइतकी संपत्ती आहे, तर तात्काळ अन्नदान करावे आणि पुण्यप्राप्ती करून घ्यावी. कारण माता देवी महालक्ष्मी ही चंचल आहे. ती आपल्यावर कधी रुसेल आणि आपल्याकडून कधी निघून जाईल हे सांगता येत नाही. म्हणून आपले जेवढे सामर्थ्य असेल त्याप्रमाणे आपण लगेचच दान करायला सुरुवात करावी. असे म्हणतात की अन्नदान केल्याने आपल्या घरात बरकत येते, म्हणजेच सुख समृद्धी येते. असे नाही की आपण कोणाला एखादी वस्तू दिली तर आपल्या घरातील वस्तू संपून जाईल. त्या वस्तू दिल्याने 10 पटीने त्या वस्तूमध्ये वाढ होत राहते. अन्नदानासाठी आपण धनसंपत्तीचा वापर केला तर त्या धनामध्ये उत्तरोत्तर वाढ होत राहते. अन्नदानासाठी दिलेले धन कधीही कमी होत आहे तर ते वाढतच राहते. अन्नामुळे धन आणि ऊर्जा प्राप्त होते. अन्नामुळे आपले प्राण टिकून राहतात. म्हणूनच अन्नदान करणारी व्यक्ती प्राणदाता तसेच सर्वस्व प्रदान करणारी मानली जाते. भुकेल्या व्यक्तीला अन्न देणे आणि भगवंताच्या नामाचे नामस्मरण करणे या दोन अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला मृत्यूनंतरही परलोकात उपयोगी पडतात. म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक पुराणामध्ये उल्लेख आहे की जेव्हा जेव्हा आपल्याला शक्य होईल तेव्हा तेव्हा अन्नदान जरूर करा. अन्नदानाचे महत्त्व नेमके काय आहे? अन्नदान करणाऱ्या व्यक्तींच्या 21 पिढ्यांचा अन्नदान केल्याने उद्धार होतो. अन्नदान सर्व दानात सर्वश्रेष्ठ दान आहे. अन्नदानाच्या पुण्यामुळेच राजा रती देवास स्वर्गलोकांची प्राप्ती झाली. जे अन्नदान करीत नाहीत त्यांना परलोकात उपाशी राहावे लागते, असा आपल्या हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथ गरुड पुराणामध्ये उल्लेख आहे. अन्नदान करणारा शिवलोकात जातो. तिन्ही लोकात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. अन्नदान करणारा वास्तविक प्राणदान करणारा असतो. मित्रांनो, अन्नदान हे असं दान आहे जेथे दाता भोक्ता हे असे दोघेही प्रत्यक्ष रूपात संतुष्ट होतात. इतर सर्व दानाचे फळ अप्रत्यक्ष असते. जोपर्यंत दान देणारा आणि दान घेणारा यांना तहान भुकेच्या भावनेचा अनुभव येत आहे तोपर्यंत अन्नदानापेक्षा श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही दान नाही. लक्ष्मी रुसून किंवा आपल्याकडे पाठ फिरवेल हे सांगता येणार नाही. म्हणून दान तात्काळ करावे, यथाशक्ती यथासामर्थ्य दान देत राहावे. अन्नदानासाठी दिले जाणारे धन कमी कधीच होत नाही, तर ते नित्य वाढतच असते. जसे विहिरीतील पाणी काढल्याने अधिक स्वच्छ होऊन पाण्याचा साठाही वाढतो. संसारात अन्नदानासारखे सर्वश्रेष्ठ दान पूर्वी नव्हते आणि पुढेही नसेल. अन्नामुळे शरीराचे बल वाढते. अन्नाच्या आधारेच आपले प्राण टिकून राहतात. म्हणूनच अन्नदान करणारा प्राणदाता सर्वश्रेष्ठ म्हणजेच सर्वस्व देणारा समजला जातो. मित्रांनो, अन्नदान जर तुम्ही करणार असाल तर अन्नदान करताना नेहमी हे लक्षात ठेवा की न्यायिक मार्गाने मिळवलेल्या उत्पन्नातील 1/10 भाग भगवंताच्या कार्यासाठी उपयोगात आणावा, असे आपले हिंदू धर्मातील शास्त्र सांगते. अन्नदाता परममाता आहे, त्याचे स्मरण ठेवून अन्न खावे. चवीला बळी न पडता जरूर असेल तेव्हा आणि तेवढेच खाणे याचे नाव सात्विक आहार आहे. शेकडो मनुष्यात एखादा शूर असतो, हजारात एखादा पंडित असतो, लाखात एखादा वक्ता असतो, परंतु या सर्वात एखादा दाता असतो किंवा नसतो. अन्नदानासारखे श्रेष्ठ दुसरे दान नाही. भुकेलेला अन्न देणे आणि भगवंताच्या नामाचे स्मरण करणे या दोनच गोष्टी परलोकात उपयोगी पडतात. तर मित्रांनो, मी आशा करते की तुम्हाला देखील अन्नदानाचं महत्त्व समजलं असेल. तर मित्रांनो, आपल्याला ही आध्यात्मिक माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तुमच्या मित्र परिवारासोबत व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. जय माता.